पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पहिली गाडी माझी चुकली, पोरसनाची गडबड झाली. आषाढी वारी उद्या हो आली, आषाढी वारी उद्या हो आली, लागले तर पोर रडायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. आषाढी वारीला निघाले खास, आषाढी वारीला निघाले खास, सुखाचं दान हे मागायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. चंद्रभागेत करून स्नान, पुंडलिकाच धरीन चरण, पांडुरंगाच गाऊ गुणगान, पांडुरंगाच गाऊ गुणगान, पंढरी नगरी बघायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. विठ्ठलाच्या पायी लीन होईना, डोळा भरुनी रखमाई पाहिना, संताच्या मठात दर्शन घेईना, संताच्या मठात दर्शन घेईना, सोहळा न्यारा बघायला हो. येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला हो.
येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला, येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला.